विघ्नहर सहकारी साखर कारखाना पंचवार्षिक निवडणूक सन दोन हजार पंचवीस संपन्न. विघ्नहर सहकारी साखर कारखान्यावर सत्यशील शेरकर यांचं निर्विवाद वर्चस्व. विघ्नहर सहकारी साखर कारखान्याची पंचवार्षिक निवडणूक जाहीर झाल्यापासून चर्चेंना उधाण आलं होतं, परंतु सर्व चर्चा हवेत विरघळत सत्यशील शेरकरांनी त्या फेल ठरवत विद्यमान चेअरमन सत्यशील शेरकर यांनी एकोणीस जागा बिनविरोध केल्या. दोन जागांसाठी पंधरा तारखेला मतदान प्रक्रिया पार पडली. त्यामध्येही सत्यशील शेरकरांसह त्यांच्याच शिवनेर पॅनलचे उमेदवार निवडून आल्याने सर्व एकवीस जागा सत्यशील शेरकर यांच्या शिवनेर पॅनलच्या निवडून आल्या आहेत. त्या पुढील प्रमाणे: जुन्नर गट क्रमांक एक देवेंद्र खिलारी, अशोक घोलप, अविनाश पुंडे. शिरोली बुद्रुक गट क्रमांक दोन संतोष खैरे, सुधीर खोकराळे, सत्यशील शेरकर. ओतूर गट क्रमांक तीन बाळासाहेब घुले, धनंजय डुंबरे, पंकज वामन, रामदास वेठेकर. पिंपळवंडी गट क्रमांक चार विवेक काकडे, प्रकाश जाधव, विलास दांगट. घोडेगाव गट क्रमांक पाच यशराज काळे, दत्तात्रय थोरात, नामदेव थोरात. इतर मागास प्रवर्ग सुरेश गडगे. भटक्या विमुक्त विशेष मागास प्रवर्ग संजय खेडकर. अनुसूचित जाती जमाती प्रवर्ग प्रकाश सरोगदे. महिला राखीव पल्लवी डोके, नीलम तांबे. अशा प्रकारे नवनिर्वाचित संचालक मंडळ सन दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीत विजयी झाले आहे. विघ्नहर सहकारी साखर कारखाना जुन्नर व आंबेगाव दोन्ही तालुक्याचे सभासद असल्याने सत्यशील शेरकर यांनी सर्वपक्षीय नेत्यांचे, लोकप्रतिनिधींचे, माघारी घेतलेल्या उमेदवारांचे, शेतकरी संघटनेचे, कारखान्याच्या आजी माजी संचालकांचे, मार्गदर्शक हितचिंतकांचे, मित्रपरिवाराचे जाहीर आभार मानले आहे. विघ्नहर सहकारी साखर कारखाना हा शेतकऱ्यांच्या हिताचा असल्याने नवनिर्वाचित संचालक मंडळाने उत्तम प्रकारे कारभार करून कारखान्याचा नावलौकिक वाढवावा हीच ऊस उत्पादक सभासदांची अपेक्षा. चेअरमन सत्यशील शेरकर व सर्व संचालक मंडळाचे शिवनेरी संवाद न्यूजच्या वतीने अभिनंदन व पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, विघ्नहर सहकारी साखर कारखाना, निवृत्तीनगर.